गणपती उत्सव कोकणचा सर्वात मोठा सण. फक्त बाप्पाचं आगमन नाही, तर आपल्या सगळ्यांचं मनानं एकत्र येण्याचं निमित्त. जुन्या आठवणी, नव्या गोष्टी, हसणं, खेळणं, वर्षभर भेट न झालेल्या सगळ्या जीवाभावांच्या माणसांना भेटायचा तो खास क्षण. प्रत्यक्ष भेटीचा आनंद काही वेगळाच असतो, नाही का? कोकणातली छोटी गावं, वाड्या अजूनही खूप ठिकाणी तशीच आहे. कधी पायपीट करत जावं लागतं, तर कधी मुसळधार पावसात चालायचा अनुभव घ्यावा लागतो. पण खरं सांगू, यातली मजा काही वेगळीच असते. निसर्गाच्या सानिध्यात मिळणारा तो आनंद, तो श्वासभर निवांतपणा शहरात कुठे मिळतो? आता कोकण बदलतंय. कौलारू घरातल्या खिडकीतून दिसणारा हिरवा डोंगर आजही तसाच आहे, पण घराघरात सगळ्या सोयी सुविधा आल्या आहेत. तरी मनाला जास्त मोहात पाडतं ते इथलं वातावरण आणि इथली माणसं. आज आम्ही निघालोय मंदारची दुसरी बहीण मेघा, मेघा बाणे यांच्या गावी ओवाळीयेला गणपतीचं दर्शन घ्यायला आणि थोडा वेळ एकत्र घालवायला. जीवाभावांच्या माणसांबरोबर घालवले असे क्षण खरंच आयुष्यभर मनात राहतात. गणपती उत्सव म्हणजे नुसतं नातेवाईकांचं नाही, तर मित्रमैत्रिणींचं एकत्र येणं, गप्पा, हशा, आठवणी हे सगळं मिळून हा सण अधिकच खास होतो. आणि म्हणूनच दरवर्षी बाप्पा यायची आतुरता लागून राहते. आता काही दिवस बाप्पा आपल्याबरोबर आहेत, म्हणूनच प्रत्येक क्षण जपून ठेवावा, मनात साठवून ठेवावा असं वाटतं. कारण हेच क्षण पुढच्या वर्षी पुन्हा आठवणीतून जिवंत होणार आहेत. गणपती उत्सव म्हणजे फक्त धार्मिक सोहळा नाही, मन एकत्र आणणारा, आपुलकी वाढवणारा आणि घराघरात आनंद ओतणारा सण आहे. बाप्पा आहेत म्हणूनच ही सगळी गजबज, हा सगळा आनंद आणि मनाला मिळणारी ती गोड शांतता अनुभवायला मिळते.